खजूर म्हणजे नैसर्गिक मिठास आणि आरोग्याचं गुपित एकत्र. हे छोटे तपकिरी फळ इतकं ताकदीचं असतं की रोजच्या खाण्यात सामील केल्यानंतर शरीरात आमूलाग्र बदल घडतात. पण खरंच खजूर खाल्ल्याने कामशक्ती वाढते का, हे आपण जाणून घेणार आहोत. नंबर 1, ऊर्जा वाढवतो. खजूर खाल्ल्यानं झटपट नैसर्गिक ऊर्जा मिळते. नंबर 2, पचनशक्ती सुधारतो. फायबरमुळे पोट साफ राहतं. नंबर 3, हाडं मजबूत होतात. कॅल्शियममुळे हाडांची बळकटी वाढते. नंबर 4, रक्त वाढतो. हिमोग्लोबिन वाढण्यास मदत. नंबर 5, रक्तदाब नियंत्रणात राहतो. पोटॅशियममुळे बीपी कंट्रोलमध्ये राहतो. नंबर 6, हृदय निरोगी राहतं. रोज 2 खजूर हृदयासाठी वरदान. नंबर 7, त्वचा चमकदार होते अँटीऑक्सिडंट्समुळे. नंबर 8, केस गळती थांबते. केसांच्या मुळांना बळ मिळतं. नंबर 9, दृष्टीदोष कमी होतो. डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. नंबर 10, मेंदू सक्रिय राहतो. लक्ष आणि स्मरणशक्ती वाढते. खजूर आणि कामशक्ती यांचं गुपित काय? आयुर्वेदानुसार खजूर हे नैसर्गिक शक्तिवर्धक आहे. नियमित खजूर घेतल्याने शरीरातील थकवा कमी होतो. त्यामुळे नैसर्गिक कामशक्ती वाढते आणि शरीर उत्साही बनतं. मात्र हे औषध नाही, फक्त एक नैसर्गिक पोषण संपन्न फळ आहे. नंबर 11, वजन वाढवण्यासाठी उपयोगी. बारीक लोकांसाठी वरदान. नंबर 12, मूळव्याध कमी करतो. पचन सुधारल्यामुळे आराम. नंबर 13, बाळंतपणानंतर महिलांसाठी उपयुक्त, शक्ती परत मिळते. नंबर 14, मासिक पाळीच्या वेदना कमी होतात, काही स्त्रियांना उपयोगी. नंबर 15, तोंडाला चव येते, अन्न गोड लागते. नंबर 16, डोळ्यांना थंडी वाटते, उन्हाळ्यात थंडावा. नंबर 17, झोप चांगली राहते रात्री दुधात उकळून घेतल्यास. नंबर 18, भूक वाढवतो, अन्नात रुची येते. नंबर 19, पेशींना पोषण मिळतं, शरीर बळकट होतं. नंबर 20, नैराश्य कमी होतं, मन प्रसन्न राहतं. खास पाककृती खजूर दूध. 2-3 खजूर गरम दुधात उकळा. रात्री झोपण्यापूर्वी पिल्याने मन शांत राहतं आणि शरीराला ऊर्जा मिळते. काही आयुर्वेदिक ग्रंथानुसार यामुळे नैसर्गिक कामशक्ती टिकून राहते. नंबर 21, थंडीपासून बचाव, शरीर गरम राहतंय. नंबर 22, थकवा दूर करतो, मेंटल वर्कनंतर उपयोगी. नंबर 23, हार्मोन संतुलन राखतो, शरीराचं कार्य नीट चालतं. नंबर 24, रोग प्रतिकारशक्ती वाढवतो, संसर्ग कमी होतो. नंबर 25, मधुमेह रुग्णांनी काळजीपूर्वक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. नंबर 26, गॅस ॲसिडिटी कमी होते, पचन सुधारल्यामुळे. नंबर 27, जिभेचा रस वाढतो, चव वाढते. नंबर 28, घशाला आराम मिळतो, पाण्यात भिजून घेतल्यास. नंबर 29, थकलेले स्नायू रिलॅक्स होतात, व्यायामानंतर फायद्याचे. नंबर 30, नैसर्गिक गोडवा मिळतो, साखरेसारखा धोका नाही. निष्कर्ष, खजूर हे फक्त चविष्ट फळ नाही तर आरोग्याचं अमृत आहे. यातून तुमचं शरीर, मन आणि नैसर्गिक शक्ती सुधारते, पण कोणताही अतिरेक नको. मधुमेह असलेल्यांनी सल्ल्यानेच खावं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रोजच्या खाण्यात खजूर सामील करा, बदल तुम्हालाही जाणवेल. डिस्क्लेमर, ही माहिती फक्त शैक्षणिक हेतूसाठी आहे. कृपया आरोग्यविषयक निर्णयासाठी वैद्यकीय सल्ला अवश्य घ्यावा. धन्यवाद.